हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, मी सोनाली. आजच्या एका छानशा नवीन व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. चला मग आजच्या व्लॉगला सुरुवात झालेली आहे आणि कामापासूनच नेहमीप्रमाणे. आता मी इथे भरपूर अशा साड्या काढलेल्या आहेत ज्या मला फॉल पिको करायच्यात आणि त्या तुम्हाला आता अस्तव्यस्त दिसतात, कारण त्याच्यातले मी ब्लाऊज पीस कट करून ठेवलेले आहेत आणि त्याचे ब्लाऊजही शिवायचे आहेत मला. सो बरेच ब्लाऊज आहेत की जे आज दिवसभरामध्ये मला पूर्ण करायचे आहेत, बट होप सो पूर्ण होतील तेव्हा म्हणता येईल की मी पूर्ण केले, कारण मध्येच कोणीतरी येतं, मध्येच कोणाचा तरी फोन येतो, जसं नेहमीप्रमाणे कोणीतरी आलं की जास्त वेळ जातो, त्यानंतर कामाचं गणित बिघडतं, त्यानंतर डिस्टर्बन्स होतो, बऱ्याच गोष्टी होतात. पण मी म्हटलं चला आधी सगळ्या साड्यांना फॉल लावून घेऊयात आणि then त्याच्यानंतर त्यांना हात शिलाई करता येईल. तर आता इथे मी जसं म्हणाले तुम्हाला की मावशी सुट्टीवर आहेत, पण मी एक टेम्पररी एका ताईंना विचारलं होतं की माझ्याकडे जर काम वाढलं तर तुम्ही माझं काम करून द्याल का, ॲटलिस्ट फॉल लावून तरी द्याल का हात शिलाई, तर त्या हो म्हणाल्या. सो माझं 50% काम कमी झालं, कारण हा फॉल पिकोलाच जास्त वेळ लागतो आणि ते काम माझ्या बिलकुल आवडीचं नाही आहे. तर मी काय म्हटलं त्यांना की तुमच्याकडे मशीन नाही, मी फॉल लावून देईल, पण हातशिलाईचं काम तुम्ही करा. सो आज 7-8 साड्या होत्या ज्या मी त्यांना म्हटलं होतं की देईल. आता तुम्ही म्हणाल फक्त हातशिलाईचे तू पैसे किती देते, तर फक्त हातशिलाईचे मी 15 रुपये देते, बाकी सगळं काम मी स्वतः करते आणि मी 70 रुपये फॉल पिकोचे घेते. ओके, त्यातलं 20 रुपयाचा फॉल, 15 रुपये मावशींना जातात. म्हणजे आत्ता ह्या सीझनला हे झालं, नाहीतर डिरेक्टली मी बाहेर देते. सो त्या मावशी 45 रुपये घेतात की ज्यामध्ये ते त्यांचं त्यांचं सगळं फॉल, हातशिलाई, पिको वगैरे सगळं सगळं त्याच करतात 45 रुपीजमध्ये. म्हणजे जर ज्यांना कोणाला फ्युचरमध्ये असं करायचं असेल की खूप काम वाढलं आहे आणि तुम्हाला दुसऱ्यांना द्यायचं आहे, तर तुम्ही ह्या पद्धतीने करू शकता. तर मी जे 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 साड्या होत्या पेस्टल कलर वगैरे, तर ते जे फेंट कलरचे दोरे होते ते सगळे दोरे साड्यांच्या हिशोबाने मी फटाफट काढून घेतले बॉक्समधून. कारण कसं आहे ना, मग परत परत उठण्याचा कंटाळा असतो आणि एकदा नेहमी काम करताना काय करायचं की आपल्याला समजा एक ब्लाऊज शिवायचा आहे किंवा एका साडीला फॉल पिको करायचा आहे, तुम्ही 4 साड्या घेताय, तर ते सारखं सारखं उठण्यापेक्षा एकाच साडी, 4 साड्या आहेत तर 4 साड्यांचे दोरे पण काढून ठेवायचे व्यवस्थित. म्हणजे कसं एकामागे एक, एकामागे एक, एकामागे एक, त्याचे तेवढे तेवढ्याचे बॉबिन भरून तेवढं तेवढं करू शकतो. आता तुम्ही म्हणाल की तू थ्रेडच वापरते का? हो, मी हाच थ्रेड वापरते. बरेच जण नायलॉनचा दोरा वापरतात, सो मी नायलॉनचा दोरा वापरत नाही. त्याचं कारण असं आहे की जेव्हा आपण फॉलला नायलॉनचा दोरा वापरतो तो बऱ्याचदा काय होतं की तो घासला जातो, पायाला कोणाची इजा होऊ शकते. म्हणजे हे ॲज युज्युअल आम्हाला फॅशन डिझायनिंगमध्ये टेक्निक शिकवलेले आहेत की जी गोष्ट जिथे वापरायची तिथेच वापरायची, नको त्या गोष्टींमध्ये डोकं लावायचं नाही. आरीवर्कमध्ये सुद्धा सेम बऱ्याच जणी मला हे सांगतात की तू नायलॉनचा थ्रेड का नाही वापरत, तर तिथेही मी साधा थ्रेड वापरते पॉलिस्टरचा.
एक काही टेक्निक्स असतात की ज्या तुम्ही ज्या जिथे वापरल्या पाहिजेत तिथेच त्या वापरल्या गेल्या पाहिजेत. गरज नको, गरज नसेल तिथं काही गोष्टी करायच्या. आता हे माझं स्वतःचं मत झालं. ज्यांना नायलॉनचा थ्रेड वापरायचा ते स्वतः वापरू शकतात, हे त्यांचं पर्सनली मत झालं. हे माझं मत आहे जे मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला. काही जणी आहेत की ज्या कम्प्लिटली मला फॉलो करतात, मी त्यांना सांगेल की प्रत्येक साडीला त्याच्या ह्याच्यानुसारच तुम्ही थ्रेड वापरा, जे तुमचं काम अजून जास्त छान करेल आणि कस्टमरला आपल्या त्रासही होणार नाही फ्युचरमध्ये. आणि त्याचा एक नायलॉन जर तुटला तुटला तर ते पूर्ण निघून येतं. तसं दोरा जरी तुटण्याचा प्रश्नच येत नाही पहिली गोष्ट, कारण त्याचा थ्रेडच इतका छान बसतो की तो तुटण्याचा प्रश्नच येत नाही. आणि जरी तुटला तरी तिथला एकच स्टिच निघतो, बाकीचे स्टिच निघत नाही. पण नायलॉनचं तसं नाही आहे. नायलॉन जर एकाच ठिकाणी तुटला तर त्याचे बाकीचे थ्रेड पण निघतात आणि शिवाय प्रेसमध्ये पण बऱ्याचदा तो वितळू शकतो. ह्या बऱ्याचशा गोष्टी असतात. म्हणजे हे माझं मत मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला. आता त्यानंतर तुम्ही मला आता हे सुद्धा विचारायला बऱ्याच जणींनी मला ह्या आधी पण विचारलेलं आहे. सो मी म्हटलं चला ह्या व्लॉगमध्ये आपण फॉल पिकोवरतीच बोलूया की फॉल तू कुठल्या कंपनीचा वापरते. तर फॉल मी धनश्रीचाच कॉटनचा वापरते की काही वेळेस एखाद्या कस्टमरला जर मोठ्या उंचीचा फॉल हवा असेल तर मोठ्या उंचीचा फॉल आणते जर रिक्वायरमेंटप्रमाणे, नाहीतर आपल्या रेग्युलर साईजचे जे फॉल असतात तेच. आणि फॉल हा पहिला वॉश करायचा, एक 10-15 मिनटं पाण्यामध्ये भिजवून ठेवायचा, तो बाहेर काढायचा, सुकवायचा आणि अर्धवट ओला असेल तेव्हाच मी त्याला प्रेस करते, कारण माझ्याकडे स्टीम प्रेस नाही आहे, त्यामुळे मी अर्धवट ओला असल्यानंतरच त्याचं प्रेस करते, जेणेकरून तो मस्त छान असा कडक होऊन जातो. ज्यांच्याकडे स्टीम प्रेस आहे त्यांनी पूर्ण सुकल्यानंतर स्टीम प्रेस वापरून सुद्धा त्याला तुम्ही इस्त्री करू शकता, असं काही नाही आहे. आणि आता शेवटची आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे फॉल मी कुठल्या मशीनवर लावते. तर माझं हे एक मशीन आहे जे माझं हाय स्पीडचं मशीन, ज्यावरती मी प्रॉपरली ब्लाऊज शिवते. हे माझं दुसरं मशीन आहे की जे खूप माझं 7-8 वर्ष झाले मला ह्या मशीनला घेऊन. उषा जनेमो वंडर स्टिच हे मशीन आहे. जेव्हा मी घेतलं होतं तेव्हा हे मला 13,000ला पडलेलं आहे. यामध्ये साधं स्टिच पण आहे, नॉर्मल स्टिच आहे, त्यामध्ये फॉल लावू शकतो आपण, म्हणजे पिको करू शकतो. त्यानंतर मी ह्यामध्ये ओव्हरलॉकसुद्धा ब्लाऊजला बऱ्याचदा करते, म्हणजे ज्या ब्लाऊजला गरज आहे प्रोफेशनली ब्लाऊज द्यायचे त्या ब्लाऊजला मी ओव्हरलॉकसुद्धा करते ह्या मशीनवरती. याचे मी सेपरेट व्हिडिओसुद्धा शेअर केलेले आहेत जोंधळे क्रिएशन चॅनलवरती. सो आता याच मशीनवरती उषा जनेमो वंडर स्टिच हे तुम्ही ॲमेझॉन फ्लिपकार्टवरती तुम्हाला कुठेही मिळेल, नाही तर तुम्हाला मशीनच्या मोठ्या शोरूममध्ये सुद्धा हे मशीन्स अवेलेबल असतात. आता ह्या मशीनची कॉस्ट किती आहे हे मला माहीत नाही आहे, बट माझ्या एका मैत्रिणीने घेतलं 14-15 हजारापर्यंत आत्ता हे मशीन आहे. बट ह्या मशीनचा खूप छान उपयोग आहे, फक्त तुम्ही व्यवस्थित वापरा करण्याची बॉडी फायबरची आहे. इन केस जर पडलं मशीन तर ह्याची बॉडी तुटते. बाकी सर्व्हिसिंग वगैरे तुम्ही आपल्या नॉर्मल जे आपण जिथे मशीन सर्व्हिसिंगला नेतो तिथे याचं सर्व्हिसिंग छान पद्धतीने होतं, म्हणजे मी स्वतः करते म्हणून मी तुम्हाला सांगते. आणि जवळजवळ 7 वर्ष झालं हे मी मशीन स्वतः वापरते.
सो ह्या सगळ्या गोष्टी जर व्यवस्थित फॉलो केल्या तर तुम्ही छान पद्धतीने काम करू शकता. चला पुढे जाऊयात आता. जसं की मी फटाफट इथे साड्यांना फॉल लावून घेतल्या. आता 3च साड्या इथे राहिलेल्या आहेत आणि ज्यांना फॉल लावलेला आहे त्या बाहेर आणून ठेवल्या, कारण त्या खराब होऊ नये, इकडे तिकडे त्याच्यावरती पाय पडू नये म्हणून मी सोफ्यावर आणून ठेवल्या. सगळ्या साड्यांना फॉल लावल्यानंतर मी छान यांना घडी घालून घेईल आणि त्याचे थ्रेड पण बघा तुम्ही साईड बाय साईड लगेचच मी बाजूला काढून ठेवते की ज्याचे ज्याचे मॅचिंग थ्रेड होते. आता पिंक कलरचा थ्रेड एकच घेतला, त्या 3 साड्यांवरती जाणार होता, त्यामुळे मग मी ते थ्रेड पण बाजूला काढून ठेवले, कारण त्या रेग्युलर मावशी असतात ते स्वतःचे थ्रेड वापरतात, पण ह्या मावशींना मी स्वतः थ्रेड देणार होते. सो मी ते पण थ्रेड बाजूला रोल काढून ठेवले. तर त्यांना दिल्यानंतर त्यांनी लगेचच मला ह्या 4 साड्या ज्या आहेत त्या फास्टमध्ये तयार करून आणून दिल्या की ज्या मला डिस्पॅच डिलिव्हरी द्यायची होती. सो बघा तुम्ही पाहू शकता इथे या 4 साड्यांना फॉल लावून त्यांनी मला आणून दिलेला आहे. आता त्याच्यानंतर मी घेतलेला आहे दुपारी माझा थोडासा आराम वगैरे झाला, कारण आज थोडं मला बरं वाटत नव्हतं. पण जेव्हा आपल्याला असं वाटतं की आता मला काम करायची इच्छा नाही, त्या दिवशी मी बिनधास्त आराम करून घेते. काय होतं माहिती आहे का, आपण त्या स्ट्रेसमध्ये जरी काम केलं तरी ते काहीतरी चुकीचं होणार, काय त्याचं आता काम वाढणार, त्यापेक्षा ज्या दिवशी इच्छा नसते त्या दिवशी मी काम करत नाही. सो मी फक्त साड्यांना 8-9 साड्यांना फॉल लावून घेतला, मावशींना दिले आणि त्यानंतर मी बघा एकदम दुपारनंतर एकदम 4-5 वाजता मी हा ब्लाऊज कटिंगला घेतलेला आहे. तर हा ब्लाऊज मी पूर्ण कट केला आणि त्यानंतर पुन्हा थोडा वेळ मी रेस्ट केलेली आहे आणि त्यानंतर हा ब्लाऊज स्टिचिंगला घेतला. त्यानंतर स्वयंपाकही होता मला. हे बघा तुम्ही पाहताय माझं डोकं वगैरे खूप दुखत होतं, कारण अरिवर्कचं ब्लाऊज मी साईड बाय साईड घेतलेलं आहे करण्यासाठी, नवरीचं होतं. तर मग परत मी थोडा वेळ रेस्ट केली, मग नंतर स्वयंपाक केला आणि स्वयंपाकानंतर मी हा ब्लाऊज पूर्ण स्टिच केला. सो हा बॅक होता बोटनेक, त्याला बघा अशा पिलो लटकन लावलेले आहेत. फ्रंट डीप नेक होता आणि सिम्पल होता, म्हणजे फ्रंट डीप आणि एल्बो स्लीव सिम्पल ब्लाऊज होता, त्यामुळे ह्याला फारसा वेळ लागला नाही. तर हा ब्लाऊज मी पूर्ण केलेला आहे. रात्री बराच उशीर झाला, त्यानंतर मी हे सगळं आवरलं आणि आजचा व्लॉग हा इतकाच. कसा वाटला मला नक्की सांगा कमेंट करून, लाईक शेअर करायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला मग भेटूया उद्याच्या नवीन आणि छानशा व्लॉगमध्ये.